नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel, A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.
नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi चोवीस तासमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूया आज
एम I D सीतील आयकॉन मोल्डर्सच्या कामगारांना पगारवाढ. अखिल भारतीय कामगार सेना व आयकॉन मोल्डर्समध्ये करार संपन्न. बक्षीस, बोनस, वार्षिक सहल, पगारी रजा व सुट्ट्यांचा कामगारांना मिळणार लाभ. अहमदनगर. अखिल भारतीय कामगार सेना व एम I D C येथील icon moulders private limited company याच्यात नुकताच करार होऊन कर्मचाऱ्यांना सात हजार रुपयांची पगारवाढ देण्यात आली. त्याचबरोबर कामगारांना बक्षीस, बोनस, वार्षिक सहल, पगारी लाभ नवीन करारानुसार मिळणार आहे. हा करार एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून ते एकतीस मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत तीन वर्षांसाठी करण्यात आला आहे. पंधरा ते सोळा वर्षांपासून करार न झाल्याने मागील काही वर्षांपासून अखिल भारतीय कामगार सेनेच्या वतीने कंपनी व्यवस्थापनाकडे पाठपुरावा सुरू होता. अखिल भारतीय कामगार सेनेचे सरचिटणीस राजेश पाटील व जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब उनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कंपनी व्यवस्थापनासह बैठक पार पडली. या बैठकीत झालेल्या कराराने कामगारांमध्ये आनंद वातावरण पसरले आहे. वेतनवाढीच्या करार कामगार युनियनच्या वतीने राजेश पाटील, भाऊसाहेब उनवणे, कामगार प्रतिनिधी आनंद भास्कर, नितीन उंजांगरे, युनिट अध्यक्ष एडकेताई यांचे तर कंपनी व्यवस्थापनातर्फे संचालक बिज्जल शेठ यांनी सह्या केल्या. यावेळी कामगार संदीप निमसे, नितीन उंजांगरे, आनंद भास्कर, अशोक सबीन, संजय नरसाळे, मयूर भास्कर, शिवाजी दरेकर यादी उपस्थित होते. कंपनीचे बिज्जल शेठ यांनी कंपनीतील कामगारांना भरीव पगार वाढ देण्यात आली.
तसेच कामगार कायद्याचा लाभ देखील त्यांना मिळणार आहे. कर्मचाऱ्यांना दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून फरकाची रक्कम देखील लवकरच अदा केली जाणार असून युनियन व कंपनी व्यवस्थापनाचे अत्यंत सौजन्याचे नाते असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. भाऊसाहेब उनवणे म्हटले की, कंपनीतील कामगारांना महागाईच्या काळात सन्मानाने जगता यावे यासाठी कंपनी व्यवस्थापनाशी पाठपुरावा करून त्यांचा वेतनवाढीचा प्रश्न मार्गी लावण्यात आला आहे. यासाठी संघर्षाची वेळ न येता कंपनीकडून मोठे सहकार्य मिळाले. या करारामुळे कामगार व कंपनीचे आणखी चांगले भाविक भावनिक नाते निर्माण झाले असल्याचे त्यांनी सांगितले. युनिट अध्यक्ष येडके ताई यांनी युनियनच्या पाठपुराव्यामुळे कामगारांना पगारवाढ शक्य झाली असून युनियन व कंपनी व्यवस्थापनाचे त्यांनी आभार मानले आहे.
मी ताई संजय येडके, आयकॉन कंपनीची कामगार युनियन लीडर. गेल्या पंधरा ते सोळा वर्षापासून आत्ताच आमचा करार झालेला आहे. अखिल भारतीय कामगार सेना या संघटनेचा करार करून दिला आहे. या संघटनेने आमचा करार करून दिला आहे. त्यात पगारवाढ सात हजार रुपये दिले आहेत, तसेच बक्षीस दिले आहे, तसेच बोनस दिल बोनस वर्ष वार्षिक बोनससुद्धा दिलेला आहे. वर्षाची सहल देण्यात आली. तसेच पाटील साहेब व उनवणे भाऊसाहेब यांनी आमचे अतिशय परिश्रम घेऊन आमचा सर्व मागण्या गेल्या या केल्या म्हणजे मागण्या पूर्ण केलेल्या आहेत. त्याबद्दल त्यांचे आम्ही सर्वजण आभार मानतो, आभार धन्यवाद करतो व कामगार कामगारसुद्धा त्यांच्याकडून त्यांच्याकडून सॉरी त्याबद्दल आम्ही सर्व कामगार त्यांचे आभार मानतो व एम डी बिजेल सेठ यांचेसुद्धा आम्ही आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद.
आमच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा.